Special report मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज 25 जून, आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली. आणीबाणीच्या काळात सध्याचे पंतप्रधान narendra modi कुठे होते, त्यांची भूमिका काय होती, आणीबाणीचे त्यांचे अनुभव नेमके काय आहेत, असे अनेक प्रश्न देशातील तरुण पिढीच्या मनात नक्कीच असतील. या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी पाहूयात आणीबाणीची आत्मकथा हा special report.
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है। इससे आतंकित होने का कोई कारण नहीं है।
जब देश संविधान के 25 वर्ष पूरे कर रहा था, उसी समय हमारे देश में संविधान को नोच लिया गया, emergency आपातकाल लाया गया। देश को जेल खाना बना दिया गया था, लोकतंत्र को पूरी तरह दबोच दिया गया था। इतनी यातनाएं दी गई कि आज भी मन सिहर उठता है। दुनिया में जब जब लोकतंत्र की चर्चा होगी, congress के माथे का ये पाप कभी धुलने वाला नहीं।
25 जून 1975 मध्यरात्री रेडिओवर घोषणा झाली, देशात आणीबाणी लागू केली जाते. भारताची लोकशाही थबकली, संविधानाचा आवाज दबला, हुकुमशाहीचा आवाज वाढला. बोलण्याचं स्वातंत्र्य, विचार करण्याचा अधिकार सर्व काही हिरावून घेतलं गेलं. या घटनेला 50 वर्ष झाली. 50 वर्षात खूप काही बदललं. आणीबाणीची झळ सहन केलेले narendra modi आज देशाचे पंतप्रधान आहेत.
indira gandhi ंनी 25 जून 1975ला भारतीय संविधानाच्या कलम 352 अंतर्गत आणीबाणी लागू केली. देशांतर्गत अशांतता असल्याचं कारण देण्यात आलं. विरोधी पक्षातील हजारो कार्यकर्ते, नेते आणि सरकारला विरोध करणाऱ्या संघटनांच्या प्रतिनिधींना खटला न चालवता तुरुंगात डांबण्यात आलं. आणीबाणीच्या या 336 दिवसांच्या संघर्षात अनेकांनी, नेत्यांनी, संघटनांनी हुकुमशाही विरोधात आवाज उठवला, लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी एक होते narendra modi.
दररोज व्यवस्थेशी लढणाऱ्यांमध्ये त्यांचंही मोठं योगदान होतं. आणीबाणीच्या काळातला मोदींचा अनुभव आणि जखमा खूप खोल आहेत. म्हणून जेव्हा संविधान आणि देशाच्या अधिकारांचा विचार केला जातो तेव्हा मोदी आणीबाणीसाठी congress ला तिखट प्रश्न विचारायला विसरत नाहीत.
25 जून की वो रात देश की आत्मा को कुचल दिया गया था.
आणीबाणीच्या काळात मोदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तरुण प्रचारक होते. मोदी भूमिगत झाले आणि आणीबाणीच्या कडक कायद्याविरोधात चळवळ पुढे नेली. वेषांतर करून पोलिसांच्या कचाट्यापासून दूर राहिले आणि विरोधी नेत्यासह आंदोलनाला बळ दिलं. त्यांच्या या प्रयत्नामुळे प्रतिकाराची भावना जिवंत राहिली आणि नंतर देशात लोकशाही परत येण्याचा मार्ग मोकळा झाला.
श्रीमती indira gandhi ने जब देश के लोकतंत्र पर ताले लगा दिए थे और लोकतंत्र के लिए एक संघर्ष चलता था, मेरी आयु तो बहुत छोटी थी, लेकिन उस समय मुझे समाज के बहुत लोगों से मिलने का अवसर मिला, दुनिया को अलग रूप से जानने का अवसर मिला. मैं अंडरग्राउंड था, पढ़ने का भी बहुत अवसर मिला. लोकतंत्र की ताकत, लोकतंत्र के भिन्न भिन्न पहलू, उसके सामर्थ्य को मैंने समझा और उसने मुझे एक एक्सपोजर भी दिया, वाइड रेंज थिंकिंग.
सारा देश बोल उठा जयप्रकाश जिंदाबाद, तो दहल उठे तानाशाह. भ्रुकुटियां तन गई, लाठियां बरस पडी, सीनों पर माथे पर. कवितेच्या या ओळी पंतप्रधान मोदींच्या वैयक्तिक डायरीतील आहेत. हा तो काळ होता जेव्हा नवनिर्माण चळवळ चालू होती. 1973-74 मध्ये जेव्हा narendra modi संघ प्रचारक म्हणून सक्रिय होते तेव्हा gujarat मध्ये विद्यार्थ्यांच्या नवनिर्माण चळवळीला गती मिळाली होती. narendra modi जनसंघाच्या विद्यार्थी संघटनेच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रमुख होते, त्यामुळे त्या नवनिर्माण चळवळीतही सहभागी होते. महागाई आणि भ्रष्टाचाराविरुद्धची ही इतकी सामाजिक आणि राजकीय चळवळ होती की gujarat सरकारला सत्तेवरून पायउतार व्हावंच लागलं. या चळवळीला जननायक जयप्रकाश नारायण यांनी पाठिंबा दिला आणि या चळवळीनंतरच देशानं आणीबाणीचा काळ पाहिला. आणीबाणीमध्ये अनेक संघटनांप्रमाणे संघावर बंदी घालण्यात आली. देशभरात संघ नेत्यांच्या अटकेचं सत्र सुरू झालं. आपातकाल में gujarat या पुस्तकात नरेंद्र मोदींनी लिहिलंय की जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांसह राज्यभरातील संघाच्या 141 कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. पोलीस संघाच्या कार्यकर्त्यांचा शोध घेत होते. संघाची 22 जिल्हा कार्यालयं सील करण्यात आली. अशा परिस्थितीत 7 जुलै 1975 रोजी ahmedabad इथं संघाच्या विभाग प्रचारकांची बैठक बोलावण्यात आली. narendra modi एका शिखाच्या वेशात या बैठकीला उपस्थित होते.
narendra modi यांची सगळ्यात प्रमुख जबाबदारी होती कोणत्याही किमतीत अटक टाळणे. भूमिगत चळवळ चालू राहावी यासाठी सगळ्यात सक्रिय आणि प्रभावशाली असलेल्या कार्यकर्त्यांना तुरुंगाबाहेर आणि पोलिसांच्या नजरेपासून दूर ठेवावं अशी RSSची इच्छा होती. 21 महिन्यांच्या आणीबाणीच्या काळात असा gujarat मधला कोणताही भूभाग नव्हता ज्या ठिकाणी narendra modi पोहोचले नाहीत. ahmedabad, राजकोट आणि वडोदरा इथल्या भेटींदरम्यान narendra modi यांनी स्वतःची एक वेगळी ओळख देखील निर्माण केली.
एक बार क्या हुआ कि वो सरदार जी के वेश में बाहर निकल रहे थे और सामने से पुलिस वाला आया। तो पुलिस वाले ने उनको पूछा कि भाई यहाँ पे नरेंद्र भाई कहाँ पे रहते हैं? तो उन्होंने बताया कि भाई मेरे को तो नहीं पता है, आप अंदर जाके पूछ सकते हैं कि भाई कहाँ रहते हैं।
आणीबाणी विरोधी साहित्य पोस्टाद्वारे पाठवलं गेलं तर संपूर्ण नेटवर्क उघडं पडेल हे मोदींना माहीत होतं. त्यामुळे त्यांच्या सल्ल्यानुसार कार्यकर्त्यांनी पुस्तिका, पत्रकं आणि पुस्तकं त्यांच्या सामानात लपवून विविध भागात पाठवायला सुरुवात केली.
emergency आई, नरेंद्र भाई ने तुरंत ही एक आयोजन बनाया, सभी कार्यकर्ताओं को नया फोन नंबर देने का। तो हम साइकिल पे प्रवास पे निकले। वो टाइम पे 5 डिजिट के फोन नंबर थे ahmedabad में। तो नरेंद्र भाई ने एक तरीका बताया कि लास्ट 2 नंबर, फॉर एग्जाम्पल 54 आता है तो 45 उलट सुलट करके लिखने का, जिससे कारण शायद वो कार्यकर पकड़ा गया, उनका कांटेक्ट जिसके साथ करने का है वो भी पकड़ नहीं जाए। तो emergency में ये करते थे।
बहुतेक RSS कार्यालयं सरकारनं ताब्यात घेतली. अशा परिस्थितीत नरेंद्र मोदींच्या जबाबदाऱ्या वाढल्या. ते सतत भूमिगत नेत्यांच्या संपर्कात होते. कधी भगवे कपडे घालून साधू, कधी स्वामीजी, तर कधी पगडीधारी शीख युवक असं वेषांतर ते करत. एकदा पोलिसांना माहिती मिळाली की मोदी एका बैठकीला उपस्थित आहेत. पोलिसांनी तिथं उपस्थित असलेल्या एका शीख युवकाची चौकशी करून सोडून दिलं. तो युवक म्हणजे नरेंद्र मोदीच होते.
emergency में हम दोनों ने भूगर्भ में साथ में काम किया और मैंने मेरा नाम बदल दिया तो मैं लालजी भी हो गया, वो सरदार जी हो गए। तो पगड़ी पहनकर घूमते रहे। वो मोटरसाइकिल चलाते थे, मैं नहीं जानता था मोटरसाइकिल। हम दोनों साथ में काम करते रहे और बड़ा अच्छा काम किया। तब से हमारी मित्रता ज़्यादा अच्छी बन गई। ahmedabad सिटी में भी कार्यकर्ताओं की मीटिंग लेते थे तो उस समय वो सरदार जी के रूप में आते थे, कोई नहीं जानता था कि ये कौन है। बाद में जब कमरे में जाकर वो अपनी पगड़ी उतारते थे, अरे बोले ये तो narendra modi है।
मोदींनी जॉर्ज फर्नांडिस, दत्तोपंत ठेंगडी आणि VM Tarkunde यांच्यासारख्या आणीबाणी विरोधी नेत्यांच्या gujarat दौऱ्याचं आयोजन केलं. अनेक मार्गांनी सुरक्षित ठिकाणी गुप्त बैठका घेतल्या.
जेव्हा संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक केशवराव देशमुख यांना अटक झाली तेव्हा त्यांच्याकडे संघाच्या कारवायांशी संबंधित अनेक महत्त्वाची कागदपत्रे होती. देशमुख यांची तुरुंगातून सुटका होणे अशक्य होते आणि अशा परिस्थितीत मणिनगरमधील एका स्वयंसेवकाच्या मदतीने मोदी शांतपणे जाऊन देशमुखजींना भेटले आणि ती कागदपत्रे सुरक्षितरित्या तुरुंगातून बाहेर काढली.
आणीबाणीचा काळ देशातील लोकशाहीसाठी एक काळा कुट्ट अध्याय होता. याच काळात देशानं आशा न सोडणारे अनेक नेते, अनेक युवकही पाहिले. त्यांच्यामुळेच ही लोकशाही मजबूत व्हायला मदत झाली. त्यावेळी सत्ताधाऱ्यांकडून झालेल्या चुका आपल्या हातून पुन्हा होणार नाहीत एवढी काळजी राज्यकर्त्यांनी घेतली तरी 50 वर्षात मोठा धडा शिकला असं म्हणता येईल. Bureau report, ABP Majha.